देवणी येथे शेतकरी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन देवणी प्रतिनिधी एम बी मणिया देवणी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष आनंद जीवने यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले या आंदोलनामध्ये सर्वच पक्षांनी शेतकरी संघटनेला पाठिंबा देऊन शेतकरी संघटनेच्या आंदोलनासोबत खांद्याला खांदा लावून सहभाग नोंदविला आंदोलनमध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर विविध पक्षांच्या मान्यवरांचे मनोगत व्यक्त करण्यात आले शेतकरी संघटनेच्या वतीने प्रशासनास निवेदन देण्यात आले त्या निवेदनात पीक कर्जाचा व्याज परतावा मिळावा पीक विमा अनुदान लागू करून शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम जमा करावे दिवसा आठ तास लाईट मिळावे अंधिकृतपणे पिक कर्ज वसुलीच्या नावाखाली पिक कर्जदाराचे बँक खाते होल्ड केले आहे त्याची चौकशी करून बँक अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी हे मागण्या मान्य नाही झाल्यास शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला या आंदोलनास सुरेंद्र आंबुलगे मिथुन दिवेसर गजानन उजांबे विकास नमनगे मैकुंदे मामा भंडे दत्ता अर्जुने व अरविंद जी भातंबरे सर अमर अन्ना मुरके अजित बैकोने सोमनाथ लुले देवीदास पतंगे शरण लुले अरुण पाटिल औदुंबर माधवराव बिरादार श्रीमंतान्ना लुले योगेश तरखेडे चेतनजी मिटकरी मल्लिकार्जुन ईश्वर शेटे इब्राहिम तांबोली करीम भाई शेख व तांबोली परिवार खुरेशी चंद्रकांत माने पाटिल पांडुरंग जी कदम साहेब कल्याण भाऊ धनुरे रमेश जी कोतवाल सर लक्ष्मण रणदिवे जी गायकवाड़ सर सिद्राम डोंगरे बालाजी पाटिल कालिदास बंडे किशोर पाटिल पाटिल बेगावकर संजय अंबुलगे भाई उंटवाले असे अनेक देवनी शहर व या रास्ता रोको आंदोलनात उपस्थित होते पण ते समजायला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी हे जाणीव ठेवली पाहिजे आज आपण आपल्या जगाला पोशिंदा जगाला पो, पालन करणारा जगाला अन्न पुरवठा करणारा तो शेतकरी त्या शेतकऱ्याच्या मुलांनी समजून घ्यायला पाहिजे आणि या आंदोलनात भाग घ्यायला पाहिजे आज आपण जर सगळेजण मिळून जर भाग घेतला तर या सरकारला जाणीव होईल सरकार म्हणजे अल्टापाल्टी होलच होतच असते पण त्या आत्ताच्या चालू असलेल्या सरकार बद्दल या राजकीय लोकांचा जर विचार केला तर आपले किती नुकसान होत हे शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे आज ते त्यांच्या त्यांच्या मध्येच गुरफुटून आहेत हे याच्यात गेला तो त्याच्यात गेला आणि हे यांच्या यांच्यामध्येच बोके बोके हे प्रकार चालू आहेत पण आपणाला आपल्या शेतकऱ्याची अडचणी कोणीच ओळखून घेत नाहीये हे अडचणी ओळखून घेण्यासाठी आपण रस्त्यावर उतरलंच पाहिजे आज आपल्या देवणीमधून जो प्रकल्प देवणी वळूचा प्रकल्प गेला तर देवणीच्या लोकांनी शांतता का घेतली चालू आमदार साहेबांनी याच्यावरती भूमिका काय घेतली नाहीये शेतकरी लोकांनी याचा विचार केला पाहिजे हे ज्यावेळेस आपण उठाव करल ज्यावेळेस आपण याच्याबद्दल बोलल ज्यावेळेस आपण रस्त्यावर उतरल तेव्हा यांना ही जाणीव होईल पण हे जाणीव करण्यासाठी आपल्या शेतकरीच्या शेतकरी मित्रांनो सगळ्यांनी एकत्र या आपल्या मुलाबाळांना सोबत घेऊन या शेतकऱ्यांना जोपर्यंत आपण आपलं काही कर्तव्य पालन करत नाही तो पण आपल्या लेकरांचं भविष्य घडणार नाही याची आपल्याला जाणीव असू द्या आज आज सगळे जण इथं त्यांना अडचणी येतात अशा नाहीये त्यांच्याही घरामध्ये फार अडचणी असतील पण आज हे भविष्याचा विचार करून इथे एकत्र बसलेली आहेत आज सगळे जणच आपण आपण जर एक जर मिळून जण इथं आंदोलन करण्यासाठी उभा टाकलो तर ते सरकारला जाणीव होईल आज इथून आपण सुरुवात करूया आमचे मुठभर मावळे होण्यास सुरुवात करतील शेतकरी संघटना निलंगा तालुक्यामध्ये महाराष्ट्रभर निलंगा तालुक्यातल्या आवाज बुलंद ही महाराष्ट्राच्या एक एक गावागावामध्ये शेतकरी संघटना जा। एकत्र एक येण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांना चांगले शिक्षण भेटावं आपल्या सगळ्या सुख सुविधा बी बियाणावरती आरटीजीएस जे आपले जीएसटी जे आहे ते जीएसटी माफ व्हावं प्रत्येक गोष्टीचा आपल्याला योग्य ते प्रमाणात आपल्याला न्याय मिळावं यासाठी आम्ही इथे उभा टाकलेले आहे आज जीएसटी का देतोय आपण विकताना मालावरती आपण जीएसटी देतोय का आपण विकणारे आपण स्वतः माल आहोत शेताचा आपण आपण कमवलेला माल येतो त्याच्यामध्ये आपण ज्या वेळेस आडत लाईनकडे जातो आज तिच्या माल भरतो त्यांना म्हणतो का आपण आमची बी जीएसटी लावून पैसे द्या आम्हाला म्हणून पण माल खरेदी करताना काय करतो स्वतः आपण खरेदी करताना खात बी बियाणे त्याच्यावरती आपल्याला जीएसटी लावून देतात मग हे काय आपण आता शांत बसायचं नाही आज शेतकरी संघटनेला हे आंदोलन तीव्र केलंय त्याच्यात आघाडीचे सर्व पक्ष सामील आहेत उद्या सर्व पक्षी असं म्हणून आपल्याला असं आंदोलनाचे स्वरूप स्वरूपात करायचं आहे त्यासाठी आपल्याला सज्ज राहावं लागणार आहे मित्र लाईट आपली जातो आपण अवेळी लाईट येते रात्री बाराला येतला शेतकऱ्याने शेतात जावं कसं पाणी द्यावं कसं पिकाला आणि उत्पादन करून राष्ट्रीय उत्पन्नामध्ये त्यांनी भर घालायची गरज मग ह्या अवेळी आलेल्या हे पिकाला पाणी होत नाही आणि उत्पादन शेतकऱ्याचे संसार संसार करण्यासाठी हा प्रश्न प्रधान आपण मग या शासनाला अनेक वेळा विनंती करत दिवसाचे बारा तासामध्ये आपण विद्युत द्यावं हे विनंती करून सुद्धा जर शासन ऐकत नसेल तर या शासनाला जाब विचारायसाठी आपल्याला रस्त्याला थांबलं पाहिजे रस्ता रोक केला पाहिजे पोलिसवाले जेलमध्ये घातलं तरी आपल्याला केलं पाहिजे जेवणाची व्यवस्था ते करतील कारण आपण नाही भिलं पाहिजे आपण भिल्या भिलो त्यांनी आम्ही सर्व शेतकरी संघटनेच्या वतीनं व शहरातून व तालुक्यातून शेतकऱ्याच्या वतीनं ना। सर्वसाधारण नागरिकाच्या वतीनं ना। या विद्युत केंद्राच्या देवणीच्या ऑफिसला मागच्या दोन महिन्यापासून आम्ही वारंवार निवेदन देतोय किंवा साधा एक वायर तुटलं तरी यांच्याकडे कर्मचारी उपलब्ध नाही किंवा त्यांच्याकडे मटेरियल उपलब्ध नाही आहे आणि जे कॉन्ट्रॅक्टरचे लोक आहेत ते वेळेवर यायला तयार नाहीत असं यांचं उत्तर आहे म्हणून आम्ही मागच्या दोन महिन्यापासून जवळपास चार निवेदन दिले यांना तर मागच्या पंधरा दिवसापूर्वी जो निवेदन दिलं होतं या ताला ठोको आम्ही आज करणार आहे असं त्यांना निवेदन दिलं होतं आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलो तरी तिथं नि न निर्लज्जासारखं निर्लज्जासारखं तिथं आले नाहीत म्हणून आम्हाला परत आज इथं ताला ठोको आंदोलन करण्यासाठी विद्युत केंद्र देवणीसी विच यावं लागलं म्हणून आम्ही आता इथं ठोकणार आहोत इथं कुठलाही अधिकारी कर्मचारी उपलब्ध नाहीत फक्त एक निंबोडे साहेब उपलब्ध आहेत आणि कोण साधा निवेदन द्यायला आलो तर त्याची वशी द्यायला तयार नाहीत हे लोक बोलवाड विषय उत्तर देतात कर्मचारी नाही साहेबाला विचारावं लागेल असे यांचे उत्तर आहेत तर प्रशासनाची दखल घ्यावं ही आमची नम्र विनंती शेतकरी संघटनेच्या वतीने ताजा घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद